बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग
बली की जय. बली की जय. बली की जय.
जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, दहीहंडीच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही चाललो आहे दहीहंडीसाठी सामान घ्यायला. आम्ही आलो आहे आमच्या संजान मार्केटमध्ये आहे शॉपिंग करायला. सर्वप्रथम घेतला आम्ही फूल, हार आणि नारियल.
अरे शिवा.
दहीहंडीसाठी लागणार सगळं सामान घेतल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी बाईकवर. हे बघा मित्र कसे दोर घेऊन. आणि नंतर आम्ही सांगितलं आमचा पण थोडाफार व्हिडिओ घ्या. नंतर आम्ही पण व्हिडिओमध्ये आले आणि नंतर आम्ही घ्यायला मटके. काकी सांगत होती की एकशे वीस रुपये एकाचे. नंतर आम्ही भाव केला शंभर रुपयाला एक. मग दोन मटके घेतले आणि आम्ही मटकेचे म्हणजे सिलेक्शन केलं आणि निघालो आमच्या घरी पुन्हा असं गावात. हे बघा, दोन मटके आम्ही घेतले आणि चाललो आमच्या गावाला. नंतर आले आम्ही घरी. आम्हाला आलेलं होतं दोन दहीहंडी बांधायचा ऑर्डर. तर आम्ही आले सर्वप्रथम आमच्या मित्राच्या घरी. मित्राच्या घरी दहीहंडी बांधली आम्ही आणि नंतर सगळं सेट केलं. दोरी वगैरे बांधले, फूल वगैरे तोडले, त्याच्यात हल्दी टाकली, दही टाक दही टाकली आणि मटकी एकदम रेडी केली. त्याच्यात पाणी टाकलं
शंभर रुपये खाली बचवी.
योग्य ना. सगळी मटकी रेडी झाल्यानंतर आम्ही घेतली दोर बनवायला. दोर दोरीला बांधले आम्ही पान आंब्याचे. त्याच्यानंतर थोडेसे केल बांधले. केल बांधून झाल्यावर नंतर एकदम हंडी तयार होती. हंडी बांधली दोरीला.
ये हम मटकी बांध रहे हैं.
मटकी बांध रहे हैं.
ये मटकी ना थई है थई.
हा बरोबर.
चॉकलेट टाका ताट टाका ना, नाही ते काय
अलग बांधव ना.
एक नंबर ना.
नारळ काय हजार मोठा जो. मग सांगी रा.
सुदीप.
जान दे.
खतरनाक सो फिर है, चकराक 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 चकराक.
एकदा एकदा एकदा.
वो दुकान पे जा और खंबा लेके आ. खंबा? खंबा, दारू दारू.
अरे वाडगोबा चालू काय? हो. बोल बजरंग अरे बोल बजरंग अरे बोल बजरंग गोविंद
बली की जय. बली की जय. बली की जय. रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा,
यशोदेच्या काना बाळा, यशोदेच्या
काना बाळा, गोविंदा रे गोपाळा.
अरे गोला घेऊन आला, अरे गोला घेऊन आला.
ओय.